मतदारसंघाच्या माझ्या जिल्ह्याच्या लोकांचे आभार मानतो की दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी महाराष्ट्राच्या विधिमंडळामध्ये मला इकडे त्यांनी संधी दिली म्हणून त्यांचे आभार मानतो पण अजून भरपूर काम करायचं आहे आमदारकीमध्ये भारावून न जाता जी माझ्यावर जबाबदारी आहे ती पूर्ण करण्यासाठी जे काय करणं भाग आहे ते निलेश राणे सगळं करणार एवढं आपल्याला या निमित्ताने मी सांगतो सर कुडाळ मालवण मधील अनेक प्रश्न आहेत दहा वर्ष वैभव नाईक होते हो, बघा मागच्या दहा वर्षामध्ये मतदारसंघाला उसाड पाडण्याचं काम मागच्या आमदारांनी केलं पण माझ्या मला त्यांच्यावर टीका करायची नाही माझ्यावर जबाबदारी मोठी आहे एकवीसव्या शतकातला मतदारसंघ हा जगाला दाखवण्यासाठी मला काम करायचंय लोकांनी मला मॅन्डेट दिलेला आहे मी माझं विजन मांडलेलं आहे आणि जो माझा विजन डॉक्युमेंट आहे त्यानुसारच मी शंभर टक्के काम करायचा प्रयत्न करीन सर, दोन सक्त भाऊ समजत असते काय पहिली भावना आहे रा राणे आता ते जनतेने पाठवलेले दोन दोन सख्य भाऊ अजून किती भाऊ आहेत मला माहित नाही मला माहित बघा मी तुम्हाला मी तुम्हाला रेकॉर्ड साठी सांगतो पंच्याऐंशी बसून राणे कुटुंब राजकारणात आहे जवळपास एकोणचाळीस वर्ष झाली निवडणूक प्रक्रियेमध्ये राणे कुटुंब आहे म्हणून आता दोन्ही भाऊ आले आता दोन्ही भाऊ काय करू शकतात महाराष्ट्रासाठी ही दाखवण्याची वेळ आहे सर आपण तळ कोकणात जर बघितलं असाल सर तळ कोकणापासून रत्नागिरी महायुतीला भरखोस यश मिळाले फक्त एकच जागा उद्धव ठाकरेंची निवडून तिन्ही जागा महायुतीच्या मी मागच्या वेळेस आहे की उद्धव ठाकरेंचा पक्ष हा कोकणातून साफ झालेला आहे त्यांना आता कोकणामध्ये जागा नाही स्थान नाही चाळीस वर्ष कोकणाला ज्या पक्षाने मूर्ख बनवलं लोकांनी त्यांना जागा दाखवली मी लोकसभेलाही म्हटलं होत की फक्त कोकणी माणसाला भावनिक करून जर तुम्ही मतं घेत असाल आणि ओसाट जर ठेवत असाल कोकणी माणसाला कोकणातल्या जमिनीला तर कधी ना कधी कोकणातली जनता ही तुमच्यावर वचपा काढणार आणि तो वचपा काढलेला आहे आणि कोकणा मधून उद्धव ठाकरेच्या पक्षाला हद्दभार गेलेला आहे शेतकऱ्यांच्या आत्महत्या वाढलेल्या आहेत विशेषतः सोयाबीन आणि कापसाच्या भावावरून सुद्धा शेतकरी संघर्ष करताना पाहायला मिळतात कोकणातली काय परिस्थिती आहे <coughs> बघा सगळा आढावा मी घेतल्यानंतर मी विधिमंडळात ठेवणार आहे पहिलं आमदार म्हणून शपथ घेऊ दे आणि त्याच्यानंतर जे प्रश्न महत्वाचे आहेत महाराष्ट्राच्या हिताचे आहेत ते सगळं मांडायचा मी प्रयत्न करणार आलंय मात्र विरोधक आघाडीएम वरती पकडून आहेत मार्कटवाडी मध्ये आता राहुल गांधी पण येतील अशी चर्चा सुरू झालेली आहे बॅलेट पेपर वर निवडणुकीची मागणी कुठे कुठल्या वाढीत येतोय राहुल गांधी हा तर काय करणार राहुल गांधी राहुल गांधी येऊन करणार काय करणार काय फक्त नेगेटिव्ह राजकारण करायचंच काम सध्या राहुल गांधींकडे आहे जगामध्ये आणि ह्याच्यामध्ये पण सगळीकडे जिथे जिथे राहुल गांधी जातात आपल्या देशाची बदनामीच करायला सगळीकडे जात हे नेगेटिव्ह राजकारण काय काँग्रेससाठी आणि ह्या महाविकास आघाडीसाठी काय नवीन नाही कंट आला है भावना विधायक के तौर पे आपकी प्राथमिकता क्या होंगी आप सांसद रहे हैं मैं अभी है? बोल चुका हूं अभी आमदार की, की शपथ लेने आया हूं पहले मुझे शपथ लेने दीजिए मेरा जो विजन डॉक्यूमेंट है मेरा जो विजन है मेरे कॉन्स्टिट्यूएंसी के लिए वो पूरा मैं प्रयत्न करूँगा लोकसभा का चुनाव विधानसभा का चुनाव उद्धव बाला साहब ठाकरे की पार्टी जो है वो फिलहाल वहाँ से चुनाव जीतने पर विधानसभा सीट कोकण में से उद्धव ठाकरे की पार्टी गायब हो चुकी है जो बची कु है उसको भी हम ये पांच साल में गायब कर देंगे राहुल गांधी मार्कड़ी के लोगों के साथ आ रहे ईवीएम के विरोध में के लिए उसको हम कीमत नहीं देते उसको हम लोग मानते नहीं क्योंकि वो सिर्फ नेगेटिव राजनीति कर रहे हैं इस देश में नेगेटिव राजनीति नहीं चल सकती ये लोगों ने मैंडेट दिया है हमारे सरकार को आप पॉजिटिव राजनीति करो तो लोग आपको मानेंगे आप 24 घंटे नेगेटिव राजनीति करोगे तो ये उनको उनको कभी ना कभी तो ये ये होने वाला है कल मुख्यमंत्री ने अपने इंटरव्यू में कहा है कि एमएनएस के साथ साथ चर्चा होगी अलायंस में साथ आने को लेकर वो हमारे वरिष्ठ नेता तय करेंगे थैंक यू कोणी रुल्स अँड रेग्युलेशन राणेकडून काही तुम्हाला मी जे काही शिकलो आहे साहेब त्यांच्याकडून शिकलेलो आहे म्हणून निलेश राणेला सगळे रुल्स अँड रेग्युलेशन लागू होतात जे या बाकीच्या दोनशे अठ्याऐंशी लोकांना जे होतात ते मलाही लागू होतात आणि मी अगोदर खासदार राहिलेलो आहे देशाचं सर्वात मोठा सभागृह मी बघितलेला आहे म्हणून आता हे सभागृह शिकणं आणि त्याच्यात प्रभाव पाडणं गरजेचं आहे ते मी सगळं करेल तुम्ही काळजी करू नका तुम्ही फक्त माझ्यावर आशीर्वाद ठेवा बस